तिला पेढा देऊया आधी.
आज आज पहिलं रक्षाबंधन असं असेल की पहिल्यांदा <laughs> पहिल्यांदा त्या ताईच्या हातचं सोडून ह्या ताईच्या हाती राखी बांधतोय मी, पूनम ताईंच्या हाती पहिलंच रक्षाबंधन.
होय.
नाहीतर प्रत्येक रक्षाबंधनला मी आदल्या दिवशी ताईपाशी असायचो मी प्रत्येक रक्षाबंधनला. धर की पिवड्या, तुला बांधून ठेवतो की. हा काय झालं
अहो दरवाजा लावता का? शंभू दरवाजा लावतो का?
का
शंभर दरवाजा ढकल.
दरवाजा ढकल.
पिवडीचं काय चाललंय काय काय
अर्धा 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 ती नको ती नको ती नको, अंधारात काय करते?
चल बाजूला.
एक तर आमचे उजेड काळे काळे वरण तुम्ही अंधार बल्ब बिल लाव केला का?
लाईट गेली.
लाईट गेली हो.
आ पिवट पिवट राखी तर पळून जा तिकडे जा, तिकडे मम्मीला दे, मम्मीला दे, जा मम्मीला दे.
तुम्ही आता लेकीकडचं लक्ष सोडून बहिणीकडे द्या का?
पहिलं रक्षाबंधन आपलं उद्या चालू होतंय, पण आज आम्ही जाणार आहे, त्याच्यामुळे ताईंनी आजच राखीचा कार्यक्रम उरकून घेतला.
पण इथं आजच झालं.
खूप छान वाटलं. मला वाटलं तांदूळ तोंडात टाकताय काय.
आधी राखी बांधायची आणि पुन्हा दुसरं.
ही तर आपण रात्रीच राखी घेतल्या तर.
मग रात्री मग बांधायसाठीच घेतली.
पिऊ तुला कुठं नेऊ? रक्षाबंधन भाई
ये पोरगी त्या पोरावानी किसण्यावानीच करते.
हात उलटा कर.
व्हिडिओ चालू केला की मुद्दा मध्ये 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 मध्ये
मध्ये मध्ये मध्ये मध्ये काय असतं का तुझं? हा पाय बांधून ठेवू का? बघ आता कशी राखी बांधते. हॅलो म्हण आत्याला. हॅलो.
हा.
आता आता हात धरायचा
हा.
पिवड्या. हा फोटो मार.
किसण्यावानीच करते. हा निघला निघला.
निघला.
पाया पडू दे आता मोठ्या भावाच्या.
तसं नसतं, मी बार काय तसं असतं का?
नाही नाही मोठा आहे तुम्ही, मोठा आहे.
होय. नको नको राहू द्या.
आहो दादा
हा नको नको.
मोठा ए उलट कशी पडते भावानं पडा, बहीण बारकी अस बारक बारकी अस अगं तस बहीण बारकी जरी असली तर भावानं पाया पडायचं असतंय.
चांगला आशीर्वाद द्या. अहो मोठा भाऊ नाही नसतं तसा, नंदा भाऊ जाईत असता तसं नसतं, तसं नसतं. कुणाला पण विचारा, भाऊ नंदाचा मान असतो, नंदाचा मान असतोय.
थांबा, बहिणीचा ताट. आयो
त्याच्यापाशी काही नसतं दादा, दादा त्याच्यापाशी काही नसतं.
थांबा की. हो
ताट बहिणीचा असू नाही भावाचा असू, त्याच्या त्याच्यासाठी राखी नसती बांधायची, आशीर्वाद द्यायचा फक्त.
नाही नाही आशीर्वाद येतोय.
नको,
नको ना आवे मग मी जाय ना निघून रसून पळून जा तो माय मी जवारी जवारीने पळतो मग राग आल्यावर.
मला वाटलं सोमा दादाच तेवढं पडते. चला बस आता. कोण बांधताय कुणाला? नारळ द्यायचा राहिला की माझा आहे की
भांडण करू नका रे तुम्ही. हो निलेश दादा, नारळाची झाडं लावा बरं तुम्ही दोन चार.
लावली ती की
हा पुढच्या चार वर्षात नारळ आले पाहिजेत.
त्यासाठी तू खात घाला ये इथं, तू खात घाला ये इथं.
काय
माझा नारळ होता थांबा इथं दोन मिनिटं. नारळ राहिला.
आमच्याकडे काही पानं नाही ते बघा, त्याच्यामुळे आता आम्ही
हा हा इकडे बसा खाली, खाली खाली बसा.
नुसतं नारळाच भागवतोय. रात्रीचा आम्ही हे बाजार केला राख्याचा.
अंधार एक तर काळा आहे.
माझा कुठं लय उजेड पडलाय.
फोटो काढा. काढला का?
आता लय
धन्यवाद.
मला आशीर्वाद द्या
लहान.
मला आशीर्वाद द्या तुमचा.
खरा, मी लय लहान आहे तुमच्यापेक्षा.
मी पण. ये बाबू इकडे.
ओ
निळे दादा बसा इथं.
बापू
बसा बसा बसा, तुम्हाला राखी बांधायची.
मी नाही बाबा मानणार.
हम्म अहो हे आहे की त्यांची बहीण आहे की. हा
अयो, लयच अवघड केलं त्यांनी.
देवा तुझ्या दारी आलो गुणगान गाया, आभाळाची
राखी बांधायला बाहेर राखी बांधायच्या आधी बाहेर गेलो बघा ते.
पुणे
छाया तुझी
तुम्ही बांधा राखी, तुम्ही राखी बांधा.
कुठं चालली? कुठं
समुद्राची माया.
कुठं?
हे
चला चला
काय तर कोणवा कोणवी गेली यांनी बाहेर जाऊन.
कुछ तो हुआ है, कुछ कुछ तो हुआ है मेरे को पता है.
कुछ तो होता है लेकिन पता है रक्षाबंधन का. रक्षाबंधन चालू झालं
आजपासूनच लोक रक्षाबंधन दिवशी रक्षाबंधन करतात, आपण आदल्या दिवशीपासून रक्षाबंधन चालू
ऍडव्हान्स माझं सगळ्यात आधी करतो आम्ही.
सगळ्यात आधी. आहे का नाही पिवळ्या?
मग काय, दरवर्षी आमच्या राखी मला बांधायची प्रत्येक सणाला, पण पण ह्या तीन वर्षात राखी आई नाही आता असंच
हा आमची पण आमची पण आहे मला बांधते राखी.
बहीण हाय की हो तुम्हाला.
आता बहीण आहे, आता बहीण आहे.
काय आहे बघ.
आता पूजाला सख्खा भाऊ नाही, तुम्हाला सख्खी बहीण नाही.
आता आपण कट्टर कट्टर बहीण भाऊ बरं का.
आता तुम्ही आता तुम्ही एकामेकासाठी सख्खे बहीण भाऊ
आज आजपासून आपण सख्खे बहीण भाऊ, सख्खे
म्हणजे.
मी नाही आली तर तुम्ही माझ्याकडे यायचं.
हा
शंभर टक्के येणार. हा
पण आपलं हेलपाटा इकडं होणारच आहे सारखं, त्यांचं पण होणार आहे. आता टोपी बिपी
टोपी नाही आता
हात ठेवला की
हात तुला की
नाही
हा हात लय कामाचा आहे.
असं असा तसा मी गावठीच आहे,
हम्म.
मागच्या दिलं
मागच्या हाताने काय
<laughs>
मागच्या हाताने काय दिलं?
काहीतरी काहीतरी होतंय, काहीतरी आता निघतंय, मला बघू दे.
मागच्या हाताने काय तर दिलंय. नसलं तर राहू द्या, आम्ही इथे सारखी असं काही नाही द्यावं म्हणून मला.
तसं काय नाही. मी सकाळीच ठेवलं होतं लॉकर मध्ये.
<laughs> नम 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 नम.
काय पाहिजे तुला? काळी पेटी
आपल्या उपासाला काय
हा इकडे बघा फोटो काढतो. राखी बांधली का तू?
नाही
राखी बांधायच्या आधीच ओवळून कसं घेते? हा
नाही, सारखं ओवळायचंय.
उलट गणित आहे सगळे.
उलट कधी जाय.
अहो राखी बांधायची, ओवाळायचं, नंतर
हा
असू दे बाबा, बा बहिणीला खाऊ ना कोणी
तोंड गोड करायचं.
हा बोळी व माझी बायको बोळी व, तिला काय कळत नाही.
खवळत नाही आम्हाला, खवळते.
कालवाच करताय का?
अयो नवरीन चक्क बाजू घेतली माझी.
आता मग घेऊ कुणाची? हा मला हाय का सात आठ बायका बाजू घ्यायला? एकच एकुलती एक.
आता माझा भाऊ बघल.
<laughs> पूनम ताई हसल्या ना.
आता जर लय वळवळ केलं तर तुला काठीला लागलं.
रक्षा करण्यासाठी बहिणीचं रक्षण कवच बांधलंय.
नाही वा. हा, रक्षाबंधन त्यालाच म्हणतात, रक्षा करणे का.
रील्स घे की आमची कुणी तर आमचीच घेतली नाही कुणी, आम्ही काय घेऊ?
आता हे काय ह्याच हीच रील्स म्हणायचं काय या?
हे थांब.
काय तू उभा राहा जरा.
रक्षाबंधन चालू आहे बघा.
अरे वा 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 वा.
वरती
सानिता, अनिता, अनुराधा, अनुराधा.
अरे वा. हा बस. अक्का अनुराधा, माझी अक्का आहे ती.
तांदूळ चिटकायला पाहिजे बरं का, चिटकाला.
चिटकला.
आता हे तांदूळ टाकायचं, हे घे जरा तांदूळ, हा डोक्यावर टाकायचं.
आजी किती भारी वाटतात बघा तुम्ही.
टाक
टाकी.
आजी तात्या इंचू दिसायला तुम्ही दिलीप प्रभावळकर.
टाक. हा. आता राखी घे.
ए दुर्गे सोड घ्या ना, सोड दुर्गे सोड.
हा, इधर. दोन हातात असे
दोन्ही हातात धर.
आता मालक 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 मालक.
हा. थांबे बांधते आता, घेतली ते हातात.
हा, बांधत तिला.
तिला गाठ नाही बांधता येणार ना.
कृष्णा एकच वर्षाचा होता तेव्हा मी एक व्हिडिओ काढला होता, अजून आहे ना, लय भारी.
हा.
पहिलंच रक्षाबंधन होतं.
हा पेढा चारायचा,
ओय पिवड्या,
पेडा पेडा चाल आता.
पेढा चार उजव्या हाताला.
काय तुझं?
हा चार.
हा चाल चाल. हा हा
आरतीच ताट.
शंभूने आधी डझन भर खाऊन
आता ही नारळ घे.
हा
संपलं काय पेड? संपलं वाटतंय.
संपलं बी.
हा.
आता रे टेकलं ना रिएक्शन.
नारळ घे.
इकडे बघा, इकडे बघा. थांब आता, आता इकडे बघा माझ्याकडे.
मी बाजूला सरकते.
हा ओके, आता तिथं बघा पप्पाच्यात. स्माईल.
हा आता ताट वळ.
थांबा. हा ताट धर, हळू जा,
आज हळू
ताट
वाद जाईल.
पाडशील दमान.
वावळा. ओके,
हा, आणि पाया पड दादाच्या,
दादाच्या पाया पडा.
हा पाया पड.
पाया पड, पाय मोठा कर.
वाक हा वाकून पाया पड.
हा ओके.
शाबास.
अय्यो,
आशीर्वाद दे म्हणा मला, अभ्यास करून मोठी होती म्हणून, आहे का नाही का?
अभ्यास करून मोठी हो मोठी.
घे खाऊसाठी तुला.
चिल्लर पडली त्यातली.
पडलं खाली चिल्लर वाच की लेकराला बारके किती देते ते.
अहो ती चुकून पडली व चिल्लर.
चिल्लर चुकून पडले ती.
चिल्लर चुकून पडली त्यातली.
चुकून नाही ते चिल्लर म्हणते मला ते.
हा घे तुझं तुझं दोनशे रुपये. कोणाला सुद्धा द्यायचं नाही तर मम्मीला द्यायचं नाही तर पप्पाला द्यायचं नाही तर घे.
गल्ल्यात टाकायचं तुझं.
हा हा आता कोणाला सुद्धा द्यायचं नाही तर तुझ्याकडेच ठेवायचा. हा तेवढ्याच एक महिना खायचं. किती? हा एक महिना रोज पाच रुपये दहा रुपये त्यातलं खायचं. कोणालाच देऊ नको. माझ्याकडे द्यायचं नाही तर तुझं तुझं क- पिशवीत ठेव बॅगत आणि घरी ठेवून जाय. रोज त्यातलं दहा रुपये घेऊन
बापू
बघू राख्या फिट करू आता सगळ्यांच्या.
जायचं.
मग व्हिडिओ साठी ढिले ढिले बांधले त्या सुटून अशी बघू शंभू
खाऊ दे हो, खाऊ दे. हा तुझ्याकडेच ठेव, तुझ्या खिशात खिसा आहे का ना तुझ्याकडं? हा मग तुझं तुझं पैसे वेगळं ठेव जा.
पूजा, अगं चल की बाई, चल चला चला.
आता डबल काय फिट.
फिट करायची आता, सुटली नाही पाहिजे.
हा सुटली नाही पाहिजे.
पुन्हा जास्त झालं तरी दोर कापून काढा.
हा रक्षाबंधन होस तर सुटलं नाही पाहिजे. काय शंभूराजी?
तुमची बसली का फिट?
रक्षाबंधन झालं तरी सुटलं नाही.
होय माझे माझ्या बहिणीने टकाटक बांधले.
कशाला सरगाटच बांधली.
ए ताय कुठे कुठे गेली?
ताई
आजपासून ताई म्हणायला लागली तुझ्या.
आजपासून माझी ताय तो हे राखी कशी बांधली सुटली नाही पाहिजे ना. दुस दुस हं?
सुटणार की अशी वाटल्यावर, अशी वाटल्यावर
ने- नेट बांध, नेट डबल काढते अजून. हा
दोनच गाठी, तीस तीन गाठी बांधायच्या.
चार बांध, चार.
अहो साध्या गाठी दोनच बांधायच्या, ही पुन्हा कापणार ती.
हं. म- महिनाभर तर सुटली नाही पाहिजे.
साध्या दोनच बांधा.
आणि पुढच्या वेळेस चांदीची राखी घेऊन यायचं काय आता सांगतोय.
चालतंय.
<laughs>
तुम्ही बी चांदीची साडी घेऊन यायची.
चांदी साडी असती तर दिली असती की सहजच.
चांदीची जर असते की त्याला जर काठ.
हं? असती का? जाम जाम कचून. किती बांधल्या?
हा जाम खचून.
किती गाठी बांधल्या? तीन बांधली.
ही बांधा तिसरी, ही कापून काढणार नंतर ती.
हम्म. हा काय चार गाठी बांध.
मी नाही बांधत, तुम्ही बांधले राखेल, माझा काय भाव नाही.
ही कापून काढणार आहेत ना.
हा जाम, अजून एक गाठ बांध.
बास की
हा अजून एक बांध.
मग तीन म्हणून तीन झाले ना, मग आता कापून काढणार आहे म्हणजे
हा हा मग चार. हा चार.
शंभूला दोनच बांधले त्या वरचे ते चौथी काढ तिने.
ओके. हम्म.
आता एवढं कात्रीने कापून काढा.
हम्म.
कुठं तर बघितलं
आमच्या दादाच्या आता बांधा तुम्ही.
राहू दे आजचे दिवस.
बांधली की.
ओके मध्ये टकाटक.
तर चला मित्रांनो, झालंय रक्षाबंधन आणि पूजा ताईची पण गडबड चालली आता जायची बारामतीला. ह्या राखीचा कार्यक्रम करायसाठी एवढा वेळ केला बघा, गुटले आजारी होता म्हणून पण. चला भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.